नमस्कार, मी Arvind Athalye. तळेगावशी माझा काय संबंध आहे माहीत नाही, परंतु काहीतरी क्लोज संबंध आहे आणि तळेगावची अनेक ठिकाणं तुमच्या पुढे आणण्याची संधी मला मिळते. आज तळेगावला आपण आलेलो आहोत आणि बेलेडॉर या बिल्डिंगमध्ये तळेगावला आपण आलो आहोत आणि एक फार उत्स्फूर्त आणि अतिशय आनंददायक अशी असणारी एक मूर्ती आपण बघणार आहोत. ती आहे अष्टभुजा महिषासुरमर्दिनी. याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे आणि श्री सुनील राजवाडे आणि सौ सुषमा राजवाडे यांची मुलाखत त्या संबंधात आपण घेणार आहोत. अतिशय रोमहर्षक अशा वेगवेगळ्या प्रसंगातून ती मूर्ती इथे आलेली आहे. मूळ मूर्ती हैदराबादला एका ठिकाणी सापडली, तो सगळा इतिहास तुमच्यासमोर आणणारच आहे. आणि जाज्वल्य असणारी ही मूर्ती, अनेक त्याचे जे प्रसंग आहेत तेही तुम्हाला श्रीयुत राजवाडे यांच्या तोंडून ऐकायला आवडतील. एक फार सुंदर असं हे ठिकाण, फार सुंदर अशी ही मूर्ती, आपण तिला सामोरे जातो आहोत. तर सर्वजण या महिषासुर मर्दिनीचं आणि श्री आणि श्रीमती राजवाडे यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर सुनीलजी नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत सुनील राजवाडे आणि मूळ हैदराबाद, परंतु कर्मधर्म संयोगाने आणि देवीच्या इच्छेने ते इथे पुण्यात आलेले आहेत. आणि कशी देवी त्यांच्याकडे तिथून इथे आली याचा एक रोमहर्षक असा इतिहास आपण ऐकणार आहोत. देवी किती जाज्वल्य असू शकते याचा एक फार सुंदर उदाहरण हे आहे. तर राजवाडे साहेब, तुम्ही सांगाल का की हे देवीचा इतिहास कसा काय आहे, तुम्हाला ती कशी तुमच्याकडे आली, हा सगळा इतिहास जर दर्शकांना तुम्ही सांगितलात तर फार छान होईल.
ओके. माझे आजोबा बाळकृष्ण रामचंद्र राजवाडे हे हैदराबाद संस्थामध्ये पूर्वी स्वातंत्र्यपूर्वी काळात ते हैदराबाद संस्था होतो निजामाचं, ज्यांना रजाकार म्हणायचे. तर त्यांचं PWD department, सार्वजनिक बांधकाम खातं, त्यांच्यामध्ये ते उच्च पदावर होते ते. आणि आमचं घर निजामाच्या घराच्या मागच्या साईडलाच आमचं घर होतं रामकोटमध्ये. आमचे आजोबा रोज सकाळी साधारण 10 वाजता सायकलवर ते पुराणा शहर म्हणजे हैदराबादला चारमिनारच्या मागची बाजू, त्याला पुराणा शहर म्हणायचे, जुनं शहर, तिकडे सायकलवर जायचे. जाताना मध्ये एक ब्रिटिशकालीन लकडी का पूल होता, त्या पुलावरनं ते रोज ऑफिसला जायचे. 11 किलोमीटर अंतर होतं साधारण ते. रोज सकाळी जाताना तसेच ते 30 जून 1925 साली पण रोजच्याप्रमाणे निघाले.
हां, निघाले तर रस्त्याप्रमाणे त्यांनी नदीच्या पात्रामध्ये आपण रोज कसं बघतो नदीवर जाताना पाणी अलीकडे पलीकडे, तसं बघून ते सगळं पुढे गेले. ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना अनइझी वाटायला लागलं. ते सहकाऱ्यांना म्हणाले, माझी काही तब्येत ठीक नाही आहे, मी आपल्या घरी जातो. पण त्या रजाकारांचं राज्य होतं मोगलाई, ते आपल्या लगेच ते घरी आले. साधारण 11:45च्या दरम्यान घरी आल्यानंतर आजीने विचारलं, का तुम्ही लवकर का घरी आलात? तर आजोबा म्हणाले, माझी तब्येत ठीक नाही आहे, काय होते मला माहिती नाही. ते म्हणलं, माझी मग तब्येत ठीक नसेल तर तुम्ही आपलं झोपाळ्यावर पडून राहा, तुम्ही बरं नसेल तर. म्हणून आजोबा तर आमच्याकडे हॉलमध्ये झोपाळा होता, झोपाळ्यावर बसले, झोपले होते. झोपल्यानंतर 12च्या दरम्यान या देवीने तिला दृष्टांत दिला आजोबांना आणि म्हणाले, तू आत्ता मला पाहून गेलेला आहेस, मला तुझ्याकडे यायची इच्छा आहे, तर मला न्यायची व्यवस्था कर. तर आजोबा खडबडून जागे झाले आणि आजीला सांगितले, असं असं झालं आत्ता. तर आजी म्हणलं, आता दिवसात स्वप्न पडले, खरं खोटं काय माहिती नाही, तुम्हाला एवढं जर वाटत असेल तर तुम्ही स्वतः परत तिकडे जाऊन बघा. म्हणून आजोबा परत तिकडं 12:30 पौणच्या दरम्यान सायकलवर निघाले. तिकडे रजाकारांची एक पोलीस चौकी होती, अफजलगंज त्या एरियाचं नाव. त्या पोलीस चौकीमध्ये जाऊन सांगितलं की मी स्वतः निजामाकडे कामाला आहे, रजाकारांच्याकडे, तर मला असा असा दृष्टांत झाला आहे, तर मला ती खाली जाऊन मूर्ती शोधायची आहे, तर मला तुम्ही रजाकारांचं पोलिसांचं प्रोटेक्शन द्या. तर त्यांनी परवानगी दिली आणि मग ते नदीच्या पात्रावर, मुसा नदी जी आहे त्या नदीच्या पात्रामध्ये पायऱ्याने खाली उतरले. ते उतरल्यानंतर ते काही धोबी काही कपडे धुवत होते, 10-15 धोबी. त्या धोब्याने त्यांनी विचारलं, इथे काही देवीचं देऊळ वगैरे काही आहे का तुम्ही इथे? तर धोबी म्हणले, इथे काही देऊळ काही नाही आहे. तेवढं नाही असलं पाहिजे म्हणे काहीतरी. ते म्हणले, तुम्ही असं काय विचारताय? ते म्हणले, असं असं मला दृष्टांत झालेला आहे, तुम्ही इथे रोज कपडे धुताय, तर तुम्हाला परिसर सगळा परिचयाचा आहे, तुम्हाला शोधायला मदत करा. मग त्याप्रमाणे ते लोकं सगळे शोधायला लागले. तर थोड्या एक 10-15 मिनिटांनी एक मोठा शेंदूर लावलेला एक मोठा दगड तिथे त्यांना दिसला. त्या तिथे एक फ्रेश फोडलेला नारळ होता, एक मोगऱ्याचा हार गळ्यात होता त्या ह्याच्या दगडावर, आणि 2 तिथे तलवारी होत्या. आजोबा म्हणले, बहुतेक हेच असावं. परत पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांनी तिथे एक स्टेटमेंट लिहून दिलं की असं असं मला सापडलेलं आहे, याचा जो कोणी जर क्लेम उद्या करणार असेल तर मी द्यायला तयार आहे, तोपर्यंत मी माझ्या घरी पूजेमध्ये ठेवीन, असं तिथे लिहून दिलं स्टेटमेंट. आणि हे सगळं आजोबांनी त्यांच्या रोजनिशीमध्ये लिहिलेलं आहे. त्या रोजनिशीची प्रिंट देखील माझ्याकडे आहे तिची एक. मग ते सगळं घेऊन परत आजोबा घरी घेऊन आले. घरी आणल्यानंतर आजी म्हणाली, तुम्हाला तर देवीने दृष्टांत दिला तुम्ही म्हणालात, पण हे तर शेंदूर राहिला म्हणजे एक तर मारुती असला पाहिजे किंवा गणपती असला पाहिजे. तर आजोबा म्हणाले, आता काय असेल, त्याची तलवारी आहेत म्हणजे नक्कीच ती देवी आहे म्हणे.
तर ठीक आहे, आत्ता राहू दे, आपण बघू नंतर काय करायचं. मग काही दिवस गेल्यानंतर मग आजीने जरा डोकं चालवलं, म्हणून एक नक्की पूजा कसली करायची, गणपती म्हणून करायची, मारुती म्हणून करायची का देवी म्हणून करायची. तर आपल्या आजीने आपल्या नारळाची शेंडी घेऊन रोज ती मूर्ती घासायला सुरुवात केली. 7 वर्ष घासल्यानंतर सन जानेवारीमध्ये ते देवीचं रूप आज तो काळा पाषाण दिसायला लागला. मग नंतर अजून आमच्या आजोबांनी पण जरा इंटरेस्ट घेऊन सगळं साफसफाई केल्यानंतर ही आता जे तुमच्यासमोर जी देवीची मूर्ती आहे ती दिसायला लागली त्याच्यामध्ये. मग ते दिसल्यानंतर आमच्या आजोबांचे एक मित्र होते गजानन गुरुजी म्हणून, तर त्यांना बोलून त्यांनी दाखवलं. ते म्हणले ही चलत मूर्ती आहे, हिची आपल्याला पक्की स्थापना करता येणार नाही, ही चलत स्थापना करायला लागेल. तर आजोबांनी त्यांना सांगितले हे याच्यातलं मला काही माहिती नाही, सगळे हे तूच कर. मग त्या आजोबांनी त्यांना महिना 3 रुपये पगार आणि वर्षाचं धान्य भरून देत देत होते आजोबा. आणि ते रोज सकाळी 7-7:30 येऊन पूजा करायची. आमची आजी फक्त संध्याकाळी दिवा लावणे, नैवेद्य दाखवणे, उदबत्ती लावणे एवढंच आजी आमचं काम करत होती ती. असं झाल्यानंतर मग आजी आमची 55 साली वारली, 56 साली आजोबा वारले. नंतर आमची पूर्ण राजवाड्याची उतरता काळी लागली होती त्यावेळेस. मग नंतर ते घर विकायचं ठरलं आमचं. घर विकायचं ठरलं तर विकायला वेगवेगळे कस्टमर्स यायला लागले. सुरुवातीला एक औरंगाबादचे कस्टमर कुलकर्णी म्हणून आले होते. ते आले, त्यांनी व्यवहार सगळा घर बीर बघितलं, त्यांना आवडली जागा, की प्राईम लोकेशनमध्ये होती आपली. तर ते म्हणले आम्ही मी तयार आहे, आपण मी गेल्यानंतर तुम्हाला सगळे डिटेल्स कळवतो त्याचे आणि आपण व्यवहार करूयात. पण परत जाताना त्यांचा वातीमध्ये त्यांचा अपघाती मृत्यू झाला. तर तेव्हाच आपण एवढं कोणी काय मनावर घेतलं नाही, झाला असेल अपघात म्हणून. परत दुसऱ्यांदा एक हैदराबादचेच एक व्यक्ती आली होती घर बघायला, हार्डली आमच्या घरापासून 5 ते 6 किलोमीटर लांब होती ती. तर त्यांनी पण तो घर बघितलं, आवडलं त्यांना घर बीर, वाडा आवडला आमचा. ते पण म्हटले आपण व्यवहार करूयात. आणि परत जाताना त्यांचा पण अपघाती मृत्यू झाला नंतर. मग तिसरे जे आले तर पुण्यातले एक बिल्डर, त्यांना माझ्या परिचयाचे होते, मी त्यांना सांगितलं. मग ते हैदराबादला गेले ते. तर त्यांचे एक नातेवाईक झहिराबादला भालेराव म्हणून ते नातेवाईक होते, तर ते वकील होते. ते जाताना त्यांनी घेतलं, त्यांना घेतलं आमचे चुलत काका बेंडाळे आणि नंतर ते भालेराव वकील, ते सगळे हैदराबादला गेले. हैदराबादला गेल्यानंतर सगळं ते म्हणलं आता वकीलच आहे म्हणून सगळे डॉक्युमेंट सगळं बघेल, पेपर बघेल, आपला व्यवहार सोपं होईल जरा. सगळं घर बीर बघितलं, त्यांना आवडलं. ते वकील पण म्हणजे ठीक आहे, मी सगळे तयार करतो, पेपर सगळे ओके आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आणि ऑन the way back परत जाताना त्या गाडीचा झहिराबादपाशी मेजर ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये त्या बिल्डरला छातीमध्ये 40 फ्रॅक्चर झाले होते. ते 6 महिने हॉस्पिटलला होते, गांधी हॉस्पिटल सिकंदराबादला. आणि ते भालेराव स्वतः एक्सपायर झाले त्याच्यामध्ये. आणि आमच्या चुलत काकाला खूप मुका मार लागला. नंतर ही गोष्ट सगळी बघून मी आमच्या एक माझ्या परिचयाचे ज्योतिषी होते सुरेश भट म्हणून, तर त्यांच्याकडे हा विषय काढला मी. तेव्हा ते म्हटले जेव्हा जोपर्यंत तुम्ही देवीची व्यवस्था करत नाही तोपर्यंत तुमचं घर विकलं जाणार नाही.
तर मग मी माझ्या घरी देवीचा फोटो होताच एक, तर मी देवीला घरी नवस बोललो की मी जेव्हा घर बांधीन तेव्हा मी तुझी व्यवस्था करीन. हे ज्या दिवशी मी बोललो त्या दिवशी आमचा हैदराबादचा जागेचा व्यवहार पूर्ण झाला, तो ते विकले गेले जागा. पण नंतर आम्ही जेव्हा मी प्लॉट घेतला होता तळेगावला एक, दोन मित्र माझा आणि माझा मित्र जोशी म्हणून होता, दोघात मिळून घेतला होता प्लॉट. पण आम्ही सुरुवातीला फक्त 2,500 गुंठ्याचा प्लॉटचा आम्ही प्लॅन काढला होता. प्लॅन करून त्या जोशीची सही पण घेतली होती. पण नंतर ही सगळी भानगड झाल्यामुळे आम्ही जेव्हा प्लॅन जरा चेंज करायला सुरुवात केली की मग त्यांना नवीन आता देवघर आपल्याला दाखवायचं त्यात. तेव्हा तो जोशी म्हणाले की मला काही प्लॉट नको आहे, तुला मला विकून टाकायचं आहे. म्हणलं ठीक आहे, मी विकत घ्यायला तयार आहे, पण आत्ता माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हटलं. थोडा तुला जसं जमेल तसं दे, मला दर महिने 1,000 रुपये देत जा, जेव्हा माझं लग्न ठरेल तेव्हा उरलेले डिफरन्स मला देऊन टाकतो. अशा तऱ्हेने आम्ही तो व्यवहार केला. त्याचं लग्न ठरलं. मग आम्ही आता विचार केला की आता मोठंच घर बांधूया, मोठं प्लॉट आपल्याला 5 गुंठ्याचा मिळालेला आहे. पण मीन बाईल आमचे वडील म्हणाले की तुला मी मूर्ती काही देणार नाही म्हणून आत्ता. म्हणजे ठीक आहे, मला आमचे मग ठरलं, म्हणलं की वेगळं देवघर आता कशाला खर्च करायचा आपण, आत्ता जेव्हा देवी येईल तेव्हा बघता येईल, आपण आपलं आपल्या पुढचं 4 खोल्या बांधू. आता आम्ही तसं घर बांधलं आणि 6 मे 1995ला वास्तुशांती पण आम्ही केली. पण वास्तुशांती केल्यानंतर मला आणि माझ्या मिसेसला असं रुखरुख लागली, आपण देवीला शब्द दिला होता पण आपण काही ते देवघराचं काही काम केलं नाही, तर आपण देवघर बांधूयात. म्हणून आम्ही परत जिन्यामध्ये एक छोटीशी भिंत तोडून तिकडे एक 8 बाय 8ची खोली बांधली आणि घरातले देव 30 जून 1996 साली उचलले आणि त्या देवघरात नेऊन ठेवले आणि देवीला प्रार्थना केली, तुला सांगितल्याप्रमाणे उशिरा का होईना मी तुझी जागा सोय केलेली आहे, तुला आता जेव्हा केव्हा यायचं असेल तू आमच्याकडे आनंदाने ये, आम्ही तुझं स्वागत करायला तयार आहोत. तर नंतर माझी 2 महिन्यांनी माझी बहीण, धाकटी बहीण हैदराबादहून आली होती. तर मी म्हणलं अचानक तू कशी काय आली? ते म्हणे नाही तुला भेटायला आले म्हणे. पण ठीक आहे, आम्ही संध्याकाळी जेवायला बसलो तेव्हा मी विषय सहज काढला. आम्ही वडिलांना भाऊ म्हणायचो, म्हटलं भाऊ देवीचं काय करतायत? तर ते म्हणले भाऊ तेच सांगायला लागले आणि भाऊ म्हणाले तू जात सुनीलला सांग देवी घेऊन जा इकडनं म्हणून. आणि मग आता देवी घेऊन जा म्हणजे ती तर इतकी जुनी मूर्ती आहे, ते आणायचे म्हणजे ते कायदेशीर बाबी पूर्ण करायला लागतील. म्हणून मी केळकर म्युझियमचे रानडे आहेत त्यांना भेटायला गेलो होतो. मग त्यांना सांगितलं अशी जुनी मूर्ती आहे, आम्हाला आणायची आहे. कर्नाटक राज्य, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र 3 राज्य आहेत आणि तिथे दारूबंदीची आत्ता मोठा प्रॉब्लेम आहे, तर ही मूर्ती आणायची कशी? तर त्यांनी मला सांगितले की तुम्ही कुठलेही तुमचे 10 लोकं जे तुमच्या परिचयाचे आहेत, आवश्यकता नाही की ते सगळे ब्राह्मणच असले पाहिजे, मराठीच असले पाहिजेत, कोणी 10 व्यक्ती की जे गेले 30 वर्ष तुमच्या घरात देवीची मूर्ती बघतायत अशा लोकांचं ॲफिडेविट करा.
की मी चिंतामणी बाळकृष्ण राजवाडे यांना ओळखतो, म्हणजे माझे वडील, त्यांचा मुलगा सुनील चिंतामणी राजवाडे तळेगावला असतो, त्यांच्या घरातली ही मूर्ती गेली 30 वर्ष आम्ही पूजेमध्ये बघतोय. असं इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट केलं. ॲग्रीमेंट करायला सांगितलं, त्यामुळे सगळे तयार पेपर तयार केले आणि मला वाटलं हे सगळं काम करायला मला 8 दिवस लागतील, म्हणून मी हैदराबादला 8 दिवस सुट्टी काढून 13 ऑक्टोबरला ते 12 ऑक्टोबरला इकडं निघालो, 13 ऑक्टोबरला पोहोचणार होतो. तर पहिल्यांदा देवीने मला त्याची दृष्टांत पहिल्यांदा तेव्हा दिला. तेव्हा तिने मला फक्त एवढंच सांगितलं की झहिराबाद पाहिजे खूप पाऊस पडेल, पण तू गाडी थांबवू नकोस. मी ही गोष्ट फक्त मी माझ्या बायकोला सांगितली होती. माझ्या 4 मित्र बरोबर घेतले होते मदतीला, त्यांना कोणाला काही बोललो नव्हतं मी. त्याप्रमाणे मी 13 ऑक्टोबरला इकडनं निघालो. तर द्यायच्या अगोदर काय आमच्याकडे पैशाची काही सोयच नव्हती पहिली गोष्ट. तर पण एक भावे म्हणून आमचे एक मित्र होते, त्यांना मी एक जागेच्या व्यवहारामध्ये मदत केली होती. तर ते अचानक त्याशी 10 का 11 ऑक्टोबरला आमच्या घरी आले आणि मला म्हणाले, तू ते 2 प्लॉटबद्दल मला मदत केली होतीस, पण त्यास तू काय पैसे मागितले नाहीत आणि माझ्याकडे पण देण्याकरता नव्हते. आत्ता माझ्याकडे 10,000 रुपये आहेत, मी तुला देतोय, त्यात जे काय असेल तू समजून घे म्हणून. म्हणून त्याने ते 10,000 रुपये मला दिले. म्हणलं आमची जायचीच व्यवस्था झाली सगळी. मग आमच्या आत्तेभावाची ट्रॅक्स गाडी घेतली आणि आम्ही हैदराबाद 13 ऑक्टोबरला सकाळी इकडे निघालो. आणि ठरल्याप्रमाणे 4 वाजता कडक ऊन होतो, पण 15 मिनिटाच्या अंतरावर भयंकर ढग जमा झाले, गडगडाचा पाऊस झाला, विजा कडाडल्या. 15 मिनटं पाऊस पडत होता. आम्ही 15 मिनटं तशीच गाडी न थांबवता स्लो मोशनमध्ये पहिल्या गिअरमध्ये गाडी नेली तिकडे. आणि पुढे गेलं तर सगळा परत कडक ऊन होतं सगळं. आम्ही जाऊन जेव्हा हैदराबादला सांगितलं आमच्या बहिणींना असं झालं, त्यांना विश्वास बसेना या गोष्टीचा, असं कसं होईल म्हणून, इथे काही पाऊस नाही आहे, मध्ये तुला कसा काय पाऊस लागला. हा देवीचा इतिहास झाला पूर्ण आत्तापर्यंत इथे आणलेला.
मग पुढे काय, तुम्ही कशी आणली इथे, काय पुढे काय काय केलं कसं?
हां, पुढे कुठे आपण आम्ही 22 तारखेला निघालो, 23 तारखेला गेलो. तिथे देवीचा आम्ही अभिषेक वगैरे केला, पूजा केली. तिथे देवीला मी आणि बायकोने प्रार्थना केली, आत्ता मी तुला इकडनं नेतोय, पण पुढची पिढी आमची हे काय करेल की नाही आम्हाला माहिती नाही, तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ नको आणि आम्हाला सहकार्य कर. आणि असं करून आम्ही तिकडनं 26 ऑक्टोबरला सकाळी निघालो. आणि आणि वाटेत त्याला RTOने आम्हाला 4-5 ठिकाणी अडवलं होतं, कारण का दारूबंदी होती कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये. तर आम्हाला गाडी अडवली की पोलीस म्हणायचे गाडी बाजूला घ्या. मी गाडीतून उतरलो की त्यांना काय व्हायचं कोण असतं ते म्हणायचे नाही तुमचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही आपलं पुढे जा म्हणे ते. म्हणून आम्ही सगळ्या तळेगावपर्यंत आम्ही कोणाला कोणी आम्हाला अडवलं नाही वाटेमध्ये. हा सगळा देवीचा चमत्कार आहे सगळा तो.
मग इथे आल्यानंतर कशी काय स्थापना काय केली, म्हणजे काय विधी केले तुम्ही?
हा आता सांगतो.
इथे म्हणजे तळेगावातच आमचा बंगला स्वतःचा होता, संगीत बंगला. तर त्या बंगल्यामध्ये तेव्हा देवी आम्ही आणली. तर रात्री 10:30ला साधारण पोचलो. तेव्हा आमच्या घरच्या नातेवाईकांनी वगैरे खूप छान तयारी करून ठेवली होती, रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या, फटाक्यांच्या माळा आणून ठेवल्या होत्या. आणि त्यावेळी तिथे फारच म्हणजे असं माळरानातच आमचं घर होतं. तिथे गाडीने आम्ही ती मूर्ती आणली, मोठ्या ट्रंकमध्ये अशी कापडात गुंडाळून आणली. आणि मग तिथे रीतसर तिचं दाराशी स्वागत केलं, तिची आरती केली. तिची मी खणा नारळांनी दारातच ओटी भरली, कारण गुरुजींनी सांगितलं होतं ती आली की तिची दारातच ओटी भरा आणि तिला घरात घ्या. त्याप्रमाणे आम्ही केलं.
दुतर्फा सवाष्ण उभ्या होत्या, सगळ्यांनी पुष्पवृष्टी केली तिच्यावर.
खूप छान तिची आमच्याकडे सीडी पण आहे त्यावेळी केलेली.
बर बर बर. बर. <chuckles> मग तुमचा स्वतःचा काय देवीविषयी असा काय अनुभव आहे तुमचा स्वतःचा?
आणि त्यानंतर खरं सांगायचं तर मी मूळची लोणावळ्याची आहे आणि माझ्या माहेरी काही असं खूप देवधर्म किंवा आध्यात्मिक असं काहीच बॅकग्राऊंड नव्हतं.
हां.
पण आता माहिती नाही देवीने माझी इथे योजना केली आणि मी ह्या घरात आले.
<laughs>
पण मग देवी आल्यानंतर मात्र मी ते एक माझं कर्तव्य म्हणा किंवा आता आपलं ही जबाबदारी असं करून ते करायला सुरुवात केली देवीचं.
बर बर बर.
जे काही जमेल ते, म्हणजे फार कडक असं काही केलं कारण मुळात माहितीच नव्हतं. यांच्या एक आत्या, त्यांनी जे काही मला सांगितलं ते ते मी शक्य असेल तेवढं करायला सुरुवात केली.
पण आता कोणते उपचार, कोणते तुम्ही रोज कुठले उपचार करता सध्या?
सगळं मुळात तर हेच सगळं करतात, पूजा अर्चा जप ध्यान धारणा वगैरे.
बर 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 बर.
पण जेव्हा सणवार वगैरे असतात तेव्हा मी माझी जबाबदारी म्हणून तेव्हा सगळं करते, नैवेद्य करते, देवीचे कपडे शिवणं, तिची सजावट करणं.
तिचा नैवेद्य वगैरे करणे, सगळं हे ड्रेस
बर.
नंतर तेव्हा नवीन नवीन होतं तर खूप लोक यायची, मग त्यांचं आनंदाने स्वागत करणं, बायकांची ओटी भरणं, हे सगळं मी आनंदाने करत होते.
बर.
आणि मग मलाही अनुभव यायला लागले खूप छान छान.
हां, मग तेच मला विचारायचं की अनुभव म्हणजे काय काय अनुभव आले तुम्हाला?
आणि आता अनुभव म्हणजे एकदा स्वप्नामध्ये मला आपले 3-3.5 पीठांच्या देवींनी दर्शन दिलं आणि त्यांनी माझी ओटी भरली.
बर
असा एक पहिला हे अनुभव तसा आला मला.
बर बर बर.
आणि त्यानंतर मग काय झालं, देवीचं सगळं करताना आमच्याकडे तर परिस्थिती नसल्यामुळे तिचे काही दागदागिने नाही किंवा पूजेची उपकरणे सुद्धा नव्हती आमच्याकडे.
बर.
पण त्यावेळी मी देवीला प्रार्थना केली. आणि काय व्हायचं मग, करायची इच्छा तर खूप असायची तिचा उत्सव नवरात्र वगैरे, पण मुख्य पैसे पाहिजेत ना, ते नसायचे. मी देवीला प्रार्थना केली, हे बघ बाई, आम्हाला जे आत्ता शक्य ते आम्ही मनोभावे करतोय, पण तुला जर हे सगळं खूप उत्तम प्रकारे करून घ्यायचं असेल तर तू आम्हाला तशी मदत कर, म्हणजे त्याची सगळी आर्थिक हे तू करायला पाहिजे सोय,
सोय कर. हां,
बर बर.
कारण ते आम्ही कुठून आणणार.
पण देवीने माझं गाऱ्हाणं ऐकलं. त्यानंतर कधीही असं झालं नाही की उत्सव आहे आणि आमच्याकडे पैसे नाहीत. हळूहळू यांची छान प्रगती होत गेली, म्हणजे देवधर्मातही होत गेली, अध्यात्मात होत गेली. आणि मग कधी असं वाटलंच नाही की अरे आपल्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे सगळं आम्ही जे शक्य ते आम्ही खूप छान आमच्या परीने करत गेलो.
बर. अच्छा अच्छा.
बाकी मग ध्यानधारणा वगैरे हे मी नाही काय करत, कारण तेच इतकं सगळं करत असतात. त्यावेळी त्यांचे फोन घेणे, ते रिसीव्ह करणे आणि घरात कुणी आलं तर लक्ष देणं हे काम मलाच करायचं असतं.
म्हणजे बॅकस्टेज आर्टिस्ट जे
बर.
हां, हां.
म्हणतात ते सगळं
तशी मी.
<laughs> बॅकसीट ड्रायव्हिंग करतात ते.
ही करते सगळं ते. हां, बॅकस्टेज ड्रायव्हिंग सगळं.
आणि मग
<laughs>
देवीचे परकर शिवण्यावरच हिचा हातखंडा आहे त्याच्यामध्ये अगदी.
ते सगळं.
बर बर.
आणि बऱ्याच वेळा मग उत्स्फूर्त कविता वगैरे सुचल्या मला देवीवरती गाणी मी लिहिली.
हां. हं.
वा वा.
तर ती म्हणून पण दाखवेल तुम्हाला ती कविता.
हे खूप छान. छान
हो हो, अगदी तुम्हाला येत असेल तर म्हणा ना, एक
हां, हां,
थोडंसं थोडंसं म्हणून.
छान होईल.
हां.
हो हो. एक
आता 2021 साली,
हे हातात घ्या.
2021 साली आम्ही देवीचा 25वा कार्यक्रम केला. म्हणजे तळेगावात देवी येऊन 25 वर्ष झाली. तर त्यावेळी यांच्या एका मित्रांनी देवीला हा चांदीचा उंबरा अर्पण केला.
बर.
त्याच दिवशी तो लावला. तर तो पाहिल्यानंतर मला एकदम सुचलं आणि मग मी एक छोटं काव्य तयार केलं. ते एक कडवं थोडंसं म्हणतो.
म्हणा. हो हो.
आंबा वसली देव घरा, आंबा वसली देव घरा, दारी चांदीचा उंबरा, दारी चांदीचा उंबरा, हो दारी चांदीचा उंबरा.
वा, छान छान.
तर माझा एक आता एक मोठा अनुभव तुम्हाला सांगतो मी, की देवीला जे काय हवं असेल, मी जेव्हा ध्यानाला बसायचो, तर देवी मला ध्यानात मला सांगायची की मला हे कर, ते कर, अमकं कर, तमकं कर.
बोला पुढे. हो हो, अगदी अगदी सांगा ना.
तिचा आम्ही एकदा 90वा कार्यक्रम आम्ही जेव्हा केला होता 10 वर्षापूर्वी, आता हे तिचं शतक वर्ष 100 वर्ष आता झाली तिला. आता तळेगावात म्हणजे दृष्टांत येऊन 100वं वर्ष चालू आहे आता.
वा वा.
तर आम्ही 90 वर्ष झालं तेव्हा देवीने सांगितले मला सोन्याच्या बांगड्या करतो म्हणून.
बर.
तर मी म्हटलं ठीक, बायकोला म्हटलं आपण ते सोन्याच्या बांगड्या तिला करायच्यात म्हटलं, तर आपण करूयात. तर आम्ही आता 6 बांगड्या करायच्यात, कमीत कमी 6 तोळे सोनं लागेल. त्या हिशोबाप्रमाणे मी दर महिना मला जसे पैसे मिळत जातील तसे मी 1-1 ग्राम 2-2 ग्राम सोनं गोळा करत गेलो आम्ही. आणि 60 ग्राम झाल्यानंतर 6 तोळे झाले की मी गाडग्यांच्याकडे गेलो. गाडग्यांना म्हटलं ह्या टाईपच्या मला 6 बांगड्या करून हव्यात, पण त्याच्या 6 तोळ्याच्या पुढे जाऊ देऊ नका, प्लस मायनस मायनसच होऊ द्या, पण प्लस नको म्हटलं.
तर त्यामुळे तसं काही सांगता येत नाही, आम्ही प्रयत्न करू म्हणून. पण अनफॉर्च्युनेटली काय झालं, ते 1 तोळा 3 ग्राम वजन जास्ती झालं आणि त्यात मी फक्त कर्नावळीचे फक्त पैसे काय त्यांनी सांगितले तेवढेच आम्ही घेतले होते बरोबर. आता ते काय दुकानात गेल्यानंतर त्यांनी एकदम सांगितलं की तुम्हाला 32,000 भरायचे आहेत म्हणून. आता मग आता करायचं काय म्हणलं, एवढे पैसे आणायचे कुठं त्यावेळेस? मी डोळे बंद करून शांत त्या काउंटरवर उभा होतो. तेवढ्यात मला देवीने कानात आवाज दिला, हातातली अंगठी काढ म्हणे पहिले तू.
बर.
मी हातातली अंगठी काढली आणि काउंटरवर ठेवली. मी म्हणलं, ही अंगठी निळ खडा काढून घ्या निळ्याचा आणि अंगठीचं वजन करा म्हटलं. बरोबर 32,000 रुपये त्याचे आले अंगठीचे.
वा.
आणि मग त्याची आम्ही ते बांगड्या आणल्या आणि देवीला सांगितलं, आता तू जेव्हा सांगशील तेव्हा मी अंगठी करेन, तो बंद करणार नाही.
बर.
त्याच्यानंतर मध्ये जवळ 5-6 वर्ष गेली, तर नंतर मला एकदा कोल्हापूरचं एक मोठं काम मिळालं वास्तूचं.
बर.
त्यात बरेच पैसे मिळाले मला.
बर.
तर 2,70,000 रुपये कॅश मला त्या दिली, कॅशमध्ये दिली. मी सगळे मला सवय आहे की पैसे आले की पहिले देवीसमोर ठेवायचे, ही तुझी कमाई म्हणून. मी देवीसमोर ठेवले आणि वळून मागे जात होतो, मागना आवाज आला, आता अंगठी करायला टाक म्हणे. आणि मग लगेच मी त्यातले पैसे घेतले 32,000 आणि मग ती हातातली आत्ता जी अंगठी आहे त्यांनी सांगितलं, मी केली अंगठी.
वा.
हा आमचा अनुभव आहे.
वा. तर अशा प्रकारे तळेगावला ही जी काही कहाणी सगळी तुम्ही ऐकली, जाज्वल्य अशी कहाणी आहे. देवी प्रत्यक्ष तिचं वास्तव्य या ठिकाणी आहे आणि आपल्या सर्वांना या जोडप्यांमुळे आपल्याला तिचं दर्शन होत आहे. तर आपण शक्य असेल तर कधी काळी याचं दर्शन जरूर घ्या. अतिशय सुंदर मूर्ती आहे, देखणी मूर्ती आहे, नुसता चेहरा पाहत राहावा इतकी सुंदर आहे. आजूबाजूचे सगळे तिचे जे काही दागिने आहेत, बाकी आहे, अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. तेव्हा आपण जरूर याचा फायदा करून घ्या. तर नमस्कार, पुन्हा आपण भेटूया. नमस्कार.
नमस्कार.